हे फक्त अँब्युलन्स आली तर जागा जरी अँब्युलन्सला.
आणि अँब्युलन्स पण नाही आणि कोणी त्यांना मदत करायला पण तयार नाही. तर त्यामुळे मी कोपरी गावात राहतो, इकडे आलो, वस्तुस्थिती पाहिली, अँब्युलन्सला कॉल केला, 108चा पण काही रिस्पॉन्स नव्हता.
आणि हे पूर्ण पालन केलेली आहे रस्त्याची यांनी. हे आता हे अधिकारी आहेत, त्याला याच्या संबंधित त्या सगळ्यांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
काम आहे.
रस्ता चालू करा.
चालू करतो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे मास्ती
हात जोडून एक, हात जोडून एक विनंती आहे. पुढे साहेब, हात जोडून एक विनंती आहे. एक एक याला फाईन मारायचं पण याला एका माणसासाठी न्याय द्यायला येता येत नाही.
त्या रिक्षावाल्यांना पकडणार बाईकवर. अरे या लोकांना डंपरवाल्याला कोण पकडणार?
आणि
तुम्ही बाजूला फोनवर बोलताय, त्याचं काय?
डंपर कसे चालतात? कसे डंपर चालतात? आरटीओ असताना सन्मान करतो. आरटीओ असताना, पोलीस प्रशासन असताना अनधिकृत डंपर चालतात का? कोणाचा आशीर्वाद आहे?
दर महिन्याला एक किस्सा असतो इकडे.
बरोबर नाही, आम्ही बलिदान द्यायचं ते आम्हाला सांगा. तुम्ही पण या. तुम्हाला पण विनंती करतो, तुम्ही पण या.
तो पाठ घेऊन बाईकवर येत होता, त्याचा पाठीमागे तो डंपरवाला होता, तो आरामात येत आहे, त्याचा हातामध्ये फोन बिन काहीच नव्हता. तो ओव्हरटेक करत आला की स्पीड त्याचा कंट्रोल मध्ये नाही राहिले, डंपरवाल्याचा कोणाला काही माहित नाही, त्याने डायरेक्ट गाडी उडवली आणि तो डायरेक्ट आत गेला.
डंपर कसं चालतात? आणि परवा आम्ही आंदोलन घेतलंय, आंदोलन घेऊन 48 तास नाही झाले, एक तरुण देवीची मूर्ती आणताना बिचारा गेला, मागून ठोकलाय डंपर.
आणि मालकांचे लोक काढू नाही शकत. 2 मिनिटाचं काम आहे मालकाचं डंपर काढायचं.
सगळ्याचे सगळे टायर मग ती गाडी चालतेच कशी?
काम आहे.
तो ड्रायव्हर पळालाय, त्याच्या जागी दुसरा ड्रायव्हर बसवला आहे. लोक सांगतो तुम्हाला, 3 महिने 4 महिन्यापूर्वी एक महिला गेली, तिच्या मामाने पोरीला वाचवलं, तिला अजून न्याय भेटत नाही. वेस्टला एका आजीच्या म्हातारीच्या डोक्यावरती डंपर गेला, अंगावरती चिमुकलीसोबत. हा, त्यांना न्याय नाही भेटलाय.
सर, या डंपरवाल्यांना पोलिसांचा आशीर्वाद आहे. डंपरवाले का लोकांचे अजून बळी?
या विषयाची म्हणणं आहे की या सर्व विषयी जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत ते बोलतील, परंतु ह्या बातम्या सातत्याने दाखवून देखील आज देवी आणायला जाणाऱ्या एक व्यक्तीला डंपरने चिरडलेला आहे. याचा अर्थ नेमका काय काढावा? अजून किती जणांचा बळी प्रशासन घेणार?
मला RTO मधला फोन आला एका काकींचा की इकडे पोलीस पण आहेत आणि अँब्युलन्स पण आहे आणि कोणी त्यांना मदत करायला पण तयार नाही. तर त्यामुळे मी कोपरी गावात राहतो, इकडे आलो, वस्तुस्थिती पाहिली, अँब्युलन्सला कॉल केला, 108चा पण काही रिस्पॉन्स नव्हता. पण नंतर इकडे जो भावेश म्हणून आपला मित्र आहे तर त्याला कॉल केला आणि त्याच्याकडनं अँब्युलन्स मागवली. आणि पोलीस ही आम्हाला याला हेल्पलाईन वर गेल्याच्या नंतर पण तिकडनं मदत नाही मिळाली, पण गावात जाऊन मग तिकडे पोलीस स्टेशनला कळवायला लागलं, त्यानंतर ते police.
Top 10 Maharashtra news channel यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या RTO कार्यालयासमोर. 10 वाजता एका व्यक्तीचा टँकरने चिरडून जीव गेलेला आहे. गेल्या काही वर्षांमध्ये अनेक बळी गेलेले आहेत. एकतर Vasai Virar शहरामध्ये रस्ते आहेत ते खड्ड्यामध्ये तब्दील झालेले आहेत, यामुळे आता अपघाताचं प्रमाण वाढतोय. या सगळ्या गोष्टीकडे Vasai Virar शहर महानगरपालिका कानाडोळा करतोय. काही दिवसांपूर्वीच आपण जर पाहिलं तर एका लहान बाळाचा जीव गेला होता. इतकं सगळं होऊन देखील जर आमदार, खासदार आणि Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग येत नसतील तर सर्वसामान्य माणसाचा उद्रेक हा होणारच. आणि इथे देखील तेच झालेलं आहे. सकाळी देवी आणण्यासाठी हा व्यक्ती घराबाहेर पडतो आणि त्याच्याबरोबर ही अशी दुर्दैवी घटना होते. आता याला नेमकं जबाबदार कोणाला ठरवायचा? इथे आपल्याला या सगळ्या स्थानिकांमध्ये उद्रेक पाहायला मिळतोय. पोलीस कुठेतरी त्यांची समजूत काढण्याचे प्रयत्न देखील करतायत, परंतु जो व्यक्ती गेलेला आहे आजच्या या दिवशी अशा प्रकारचा अपघात होणं हे कितपत योग्य आहे? प्रशासन नेमकं करतंय काय? तुमच्या आता काय मागण्या आहेत? तुमच्या मागण्या काय?
काय साहेब ऐका, आम्हाला पोलीस प्रशासन आणि याच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण एकच हा प्रश्नचिन्ह उठतो तर पोलीस प्रशासन एवढं खंबीर आहे, हे एवढं सांगतात तर आम्ही विकास करणार, हे करणार, यांची सत्ता असताना हे डंपर चालतात कसे?
आता काय मागण्या?
पोलिसांचं एक नियंत्रण आहे पूर्ण, बरोबर आहे, मग पोलीस असताना हे डंपर का चालतात साहेब? फिटनेस नाही त्यांची. कोणी लोक, तुम्हाला माहिती आहे मागच्या केसमध्ये तुम्ही मला मदत केली होती, यांची फिटनेस नसताना, यांच्याकडे ड्रायव्हर नसताना, त्यांचे लायसन्स नसताना आणि इन्शुरन्स नाही डंपरचे, फिटनेस संपलेले डंपर चालतात कसे साहेब? कोणाच्या आशीर्वादाने चालतात? RTO बाकीच्या मारते ना फाईन, RTOचे एवढे आता तिथून हायवे पासून इथपर्यंत 28 ते 29 अधिकारी असतात, आज कुठे गेले? एवढा सिंपल प्रश्न आहे माझा. आणि जर या अशा गोष्टी होत असतील ना तर नागरिकांना संतप्त होणार साहेब. आता पण सांगतो, आम्ही शांतपणे त्यांना एवढीच मागणी करतो की त्यांना अटक करा आणि आम्हाला कारवाईचं फक्त आश्वासन द्या, बाकी आम्ही संविधानिक पद्धतीत करू ना आंदोलन. पण साहेब एवढं घटना झाल्यापासून 1.5 तास होतो आणि कोणच येत नाही, लाजीरवाणी गोष्ट नाही. बॉडी अशीच पडली. आमचा निलेश सहकारी होता, हे इकडचे स्थानिक होते, ते आले आणि RTOच्या समोर, म्हणजे तुम्ही विचार करा, ही RTOच्या समोर घटना घडते. आम्ही आमदारांना फोन लावले, राजन नाईक साहेबांना, उचलत नाही फोन.
त्यापेक्षा आमच्या बहुजन विकास आघाडीचे परवडले, यायचे तरी मदतीला पटकन धावत. ते मिसळणारा माणूस साहेब, तिच्या इच्छावरती तो बाईक नाही चालवायचा कधी. एवढा चांगला व्यक्ती आज फक्त देवीचा पाट आणताना त्याचा असा दुर्दैवी मृत्यू होतो आणि तो पण मागून ठोकलाय डंपरने त्याला. ही साहेब खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. आज घटस्थापना आहे, आजच्या दिवशी आम्हाला हा खरोखर दुःखद प्रसंग आहे आमच्यासाठी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांसाठी. त्याच्यासाठी आमची तीव्र भावना आहे. आम्ही कधीपासून बोलतोय, सिनियर साहेबांना कोणाला तरी बोलवा, एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक काय कोण ज्यांच्याशी आम्ही बोलू, हात जोडून विनंती करू का बाबा आम्हाला 2 दिवस देतो आम्ही टाइम तुम्हाला, त्याला ताब्यात घ्या. नाही घेतला तर आम्ही संविधानिक पद्धतीने आंदोलन करू ना. आम्हाला माहिती आहे, आम्हाला पोलिसांना, RTO विभागाला आम्हाला त्यांना जेरीस नाही करायचंय, पण साहेब कारवाईच होत नाही, फक्त आश्वासनं दिली जातात, थूकपट्टी लावली जाते, तर आम्ही करणार काय साहेब?
खरं आहे, खरं तर अशा अनेक लोकांचा बळी गेलेला आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी एका महिलेचा टँकरने चिरडून मृत्यू झाला होता. तिची लहान मुलगी होती, ती लोक भाड्याने राहत होते. टँकर चालक आणि टँकर मालक या दोघांनी संगनमत करून त्या टँकर चालकाला तिथून पळवला. ही घटना देखील सीसीटीव्हीचे काही फुटेज आपल्या समोर आले. असं असताना आता या घटनेला पोलीस न्याय देतील का हे आता प्रश्नचिन्ह आहे. परंतु आजच्याच दिवशी म्हणजे आपण गेल्या काही दिवसांपूर्वी पाहिलं तर गणपतीच्या एक दिवसा अगोदर एक घटना घडते आणि आज घटस्थापनेच्या दिवशी एक घटना घडते. Vasai Virar शहरामध्ये नेमकं चाललंय काय? कोण चालवतंय Vasai Virar शहराला? अजून किती बळी घेणार आहे? हेच का तुमचं परिवर्तन? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.